आपण पाहत आहात karadtodaynews.
कराड शहर व परिसरात आज बकरी ईद उत्साहात साजरी करण्यात आली. कराडच्या ऐतिहासिक शाही ईदगाह मैदानावर सलग 3 वर्ष पावसामुळे बकरी ईदची सामुदायिक नमाज पठण झालं नव्हतं. मात्र यावर्षी पावसाची काहीशी उघडीप मिळाल्यानं आज सकाळी 8:30 वाजता कराडच्या ईदगाह मैदानावर कराड शहर परिसर व तालुक्यातून आलेल्या हजारो मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण केले. शाही इमाम हाफिज अब्दुल अयाज मुजावर यांनी उपस्थित हजारो मुस्लिम बांधवांना नमाज अदा केली. ईदगाह मैदानासह शहरातील विविध मस्जिदमध्येही नमाज पठण करण्यात आले. तत्पूर्वी ऐतिहासिक मनोरे मस्जिद येथून सकाळी 7:30 वाजता शेकडो मुस्लिम बांधवांच्या सहभागानं मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आली. ही मिरवणूक मेन रोडनं आझाद चौक, हेड पोस्ट, बापूजी साळुंखे पुतळा, राज मेडिकल, विजय दिवस चौक ते ईदगाह मैदान अशी काढण्यात आली. नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव मित्रपरिवाराच्या वतीनं ईदगाह मैदानावर उपस्थित मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या.